नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या बीडमध्ये, बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या प्रचंड गाजत आहे. नऊ डिसेंबर त्यांची हत्या झाली. सुरुवातीला तिघ आरोपी पकडले, परंतु बाकीचे लोक सापडत नव्हते. ते आज सापडले, पण अजूनही एक आरोपी सापडायचा आहे. म्हणजे हत्या झाली, सरपंचाची हत्या, आणि गुन्हेगारांना पकडायला, आरोपींना पकडायला पोलिसांना, आपल्या महाराष्ट्राच्या पोलिसांना सव्वीस दिवस लागतात. हे भयंकर आहे. म्हणजे आरोपी सराईत गुन्हेगार आहेत, सराईत गुन्हेगार आहेत, संघटित गुन्हेगारीचं प्रकरण आहे असं सरकारी वकिलाने आज कोर्टामध्ये सांगितलं. केस केस तालुक्याच्या केसच्या कोर्टात सांगितलं. हे टोळीने लोक हे गुन्हे करतात, उद्योगधंद्यांना त्रास देतात, खंडण्या मागतात असं सरकारी वकील कोर्टात म्हणाले. त्यामुळे कोर्टाने यांना चौदा दिवस पोलीस कोठडी सुनावली. पोलीस म्हणजे सीआयडी कोठडी. पुढे काय तपासात पुढे काय बाहेर येईल ते पाहायचं आपण. परंतु महाराष्ट्रात बीड सारख्या जिल्ह्यात, म्हणजे बीड मराठवाडा मागास आहे, त्यात बीड म्हणजे मागास, त्या जिल्ह्यामध्ये हे सर्व सर सरासर भयंकर एकच म्हणजे यांच्या हत्येमुळे हे सर्व समोर येत आहे. संघटित गुन्हेगारी हे म्हणजे सर्व चक्रावणार आहे. हे आरोपी जे आहेत, हे आरोपी म्हणजे पंचवीस पंचवीस दिवस बाहेर राहतात, त्यांना बाहेर आश्रय कोण देते? जे दोन आरोपी आज पोलिसांनी अटक केली त्यांना पुण्यात पुण्यात ते भिवंडीत बसले होते, त्यांना पुण्यात पुण्यात ते आले तेव्हा त्यांना अटक करण्यात आली. हे सारे आरोपी पुण्यातच का पकडले जातात? पुण्यातच ते काय येतात? हे पुण्याचं काय कनेक्शन आहे?
म्हणजे आज अनेकांनी हे प्रश्न उपस्थित केले की पुण्याचं काय कनेक्शन आहे, पुण्यातच कसे सापडतात आरोपी? वाल्मिक कराड म्हणजे खंडणीच्या या या प्रकरणात म्हणजे थोड्या वेगळ्या प्रकरणात वाल्मिक कराड यालाही याने पुण्यातच शरण आला हा वाल्मिक कराड, तो खंडणीच्या गुन्ह्यात आरोपी आहे. आता म्हणजे हे लोक यांना कोणीतरी आश्रय देत आहे अशा असा लोकांचा समज झाला तर तो चुकीचा असू नये. म्हणजे आता पोलीस तपास होईल, तो आरामात होईल, म्हणजे ज्या पद्धतीने होईल तो होईल, परंतु या निमित्ताने महाराष्ट्राचं जे वस्त्रहरण होत आहे ते अतिशय चिंतेचा विषय आहे. म्हणजे हे बिहारमध्ये, युपीमध्ये आपण ऐकत होतो असेल, पण आता इथे बीडमध्येही असले गँगवॉर सुरू आहेत, माणसं मारली जात आहेत आणि आपण महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेबद्दल आपली आपलीच पाठ थोपटून घेतो. तर या प्रकरणात बीड आहे म्हणून तिथले मंत्री dhananjay munde हे चर्चेत आले आहेत. म्हणजे dhananjay munde हे अजितदादा यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री आहेत, बीडमधूनच निवडून आले आहेत ते त्या जिल्ह्यातून. आता अजितदादांचेच आमदार, अजितदादांच्या एका आमदाराने मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे की बा हे प्रकरण जे आहे हे चौकशी पूर्ण होईपर्यंत मुंडेंना मुंडेंनी बाजूला राहावं. भाजपच्या एक आमदार आहेत, त्यांनी मागणी केली आहे की dhananjay मुंडेंना बिनखात्याचा मंत्री ठेवा, कारण आता जिल्ह्याचे पालकमंत्री अजून जाहीर व्हायचे आहेत. हे महायुती सरकार फार भयंकर आहे. ते म्हणतात की आम्ही थांबणार नाही, परंतु हे सरकार थांबत थांबतच चाललंय. म्हणजे खाते वाटपापासून मंत्री विस्तारपासून सर्व थांबत थांबत चाललंय. म्हणजे पालकमंत्री जाहीर करायला इतकं इतका वेळ याआधी कधी लागला नव्हता. पालकमंत्री ही काही फार मोठी काही गोष्ट नाही. पालकमंत्र्याला काय मंत्र्यापेक्षा मोठे अधिकार मिळतात अशातला भाग नाही. तरी पालकमंत्री सुद्धा हे देऊ शकले नाहीत.
तर हे आता या वादामध्ये आता dhananjay munde सुद्धा ओढून ओढले गेले आहेत. मुंडेंनी स्पष्ट केलं आहे की बाबा माझा काही संबंध नाही. उलट मुंडेंनी मागणी केली की बाबा या या हत्येच्या प्रकरणात, सरपंचाच्या हत्येच्या प्रकरणात जे दोषी आहेत त्यांना फाशी द्या. तेव्हा मुंडेंनी आपली बाजू भूमिका स्पष्ट केली आहे. तरी तरी मुंडेवर काय म्हणजे काय राजकारण काय, तर एवढा सर्व बीडमध्ये आग लागली असताना उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे सुप्रीमो अजितदादा not reachable आहे. अजितदादा कुठे आहेत हे महाराष्ट्रात कोणी सांगू सांगू शकत नाही, कोणी सांगायला तयार नाही. कोणी म्हणतं विदेशात आहेत, कोणी म्हणतं नाही. पण काय म्हणजे म्हणजे लोकांनी निवडून दिलेली माणसं सुट्टीवर गेले, सुट्टीवर घ्या, सुट्टीवर काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही कुठं जाता हे महाराष्ट्रात सांगून गेलं पाहिजे ना काहीतरी. पण आता महाराष्ट्रात असा एकही कोणी जबाबदार माणूस नाही की तो सांगत सांगू शकेल की अजितदादा इथं आहे. आता या संपूर्ण प्रकरणात अजितदादांनी सुद्धा नेमकी काय भूमिका आहे, प्रश्न चौक प्रश्न म्हणजे वादाचा नाही. म्हणजे जेव्हा पोलीस तपासात सत्य बाहेर येईल हे देवेंद्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापासून सारे सारे सांगतायत, तो तपास येईल तेव्हा येईल, तो पण सारे हे प्रकरण विसरले विसरलेले असतील. परंतु यात सारेच उड्या घेत आहेत, याचा अर्थ काहीतरी इथं मनोज जरांगे पाटील मनोज जरांगे पाटील याच्यात कुदले आहेत. मनोज जरांगे पाटील म्हणाले आज की साऱ्यांची या प्रकरणातल्या साऱ्यांची ज्यांच्या नावं येत आहेत साऱ्यांची नार्को टेस्ट करा. पण नार्को टेस्ट हे सांगावं लागतंय मनोज जरांगेंना, हे सरकारने स्वतः पोलिसांनी स्वतःहून करायला पाहिजे. त्यामुळे एकूणच म्हणजे नेमकं काय सुरू आहे आणि हे जर आरोपी जे आहेत ते एका ठिकाणून दुसरीकडे जात आहेत, दुसरीकडून इकडे येतात येत आहेत, तर यांना यांच्या कोणता कोणाचा राजकीय वरस हस्त आहे अशी लोकांना ही शंका आहे. ती शंका दूर झाली पाहिजे. सरकार पारदर्शक आहे म्हणतात, देवेंद्र फडणवीस म्हणतात की आम्ही कोणाला सोडणार नाही, तर नेमकं काय सुरू आहे म्हणजे पोलिसांचा तपास वगैरे सर्व ते न्यायालयात केस टिकेल वगैरे ते पुढे पुढचे प्रकरण आहे. पण आज नेमकं काय सुरू आहे हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे.
मला एक आठवते, लाल बहादूर शास्त्री, आज आपल्यात नाही पण लाल बहादूर शास्त्री हे रेल्वे मंत्री होते तेव्हाची गोष्ट आहे. रेल्वे अपघात झाला, शास्त्रीजी रेल्वे मंत्री होते. लाल बहादूर शास्त्रींनी लगेच आपला राजीनामा पंतप्रधानाकडे नेऊन दिला. तर लाल बहादूर शास्त्री काही गाडी चालवत नव्हते, रेल्वे चालवत नव्हते, काही इंजिन ड्रायव्हर म्हणून बसले नव्हते, तरी त्यांनी नैतिक जबाबदारी घेऊन स्वतःचा राजीनामा दिला. ही जी नैतिक बाजू आहे कुठल्याही प्रश्नाची, आज ही नैतिक बाजू कोणीच घ्यायला तयार नाही. तुमच्या जिल्ह्यामध्ये एक गुंडगिरी, खंडण्या, अवैध धंदे, वाळू उपसा हे सर्व चालतंच कसं? सारं पोलीस असताना, कलेक्टर असताना, कमिशनर असताना सारे तिथे आहेत ना, काय करताय, झोपा काढतायत. हे सर्व होऊ नये, चुकीचे प्रकार होऊ नये म्हणून सरकारी यंत्रणा तिथे आहेत, दिली आहे. आता तर ते भयंकर बाहेर येत आहे की त्या बीड जिल्ह्यामध्ये एकाच समाजाचे, एकाच जातीचे अधिकारी कर्मचारी आहेत. मग हे कोणी नेमले, कोणी आणले हे लोक एकाच जातीचे? हे सर्व असेल तर ते भयंकर आहे. तर हे रोखणार कोण? कारण नैतिक जी नैतिकता उरलेली नाही, नीतिमत्ता वगैरे उरलेली नाही. राजकारण म्हणजे हा धंदा झाला आहे, पार्ट टाइम जॉब झाला आहे. त्यामुळे हे सर्व प्रश्न निर्माण झालेले आहेत. हे आरोपींना उद्या शिक्षाही होईल किंवा जे काही तपासात होईल ते, बाकी राजकारण्यावर जे बोटं दाखवले जाते तेही चुकीचं ठरेल. परंतु आज जे प्रश्न आहे की सध्या लोकांमध्ये जी भावना आहे की टक्केवारी दिल्याशिवाय कामं होत नाहीत. जेवढे सरकारी कामं आहेत ती तुम्हाला टक्केवारी दिली जाते, घेतली जाते, दिली जाते. खंडणी दिल्याशिवाय कामं होत नाही. आता इथे तक्रार दिली म्हणून बीडमध्ये खंडणीचे गुन्हा दाखल झाला. कोणताही उद्योगपती कशाला तक्रारी भानगडीत पडेल, तो सरळ सरळ आधी देऊन देईल. प्रामाणिक अधिकारी आजच्या व्यवस्थेमध्ये कामच करू शकत नाही. प्रामाणिक अधिकारी एक तर त्याला सरेंडर व्हावं लागते, किंवा ठीक आहे जे चाल जे चालतंय त्याच्यासोबत चालावं लागते. त्याने जर विरोध प्रयत्न केला तर तो बाजूला पडतो.
वाळू उपसा, वाळू उपसा हे हे होऊच कशी शकते? वाळू तस्करी चालूच कशी शकते? म्हणजे अधिकाऱ्यांचं संगनमत असल्याशिवाय, अधिकाऱ्यांचा छुपा पाठिंबा असल्याशिवाय चालू शकत नाही. पण तरी चालते, प्रत्येक जिल्ह्यात चालू आहे. प्रत्येक जिल्ह्यात वाल्मिक कराड आहेत. तुम्ही बीडच्या वाल्मिक कराडला उगाच बदनाम करता. प्रत्येक जिल्ह्यात वामन कराड आहे. वामन कराड, वाल्मिक कराड ही प्रत्येक जिल्हा आजच्या राजकारणाची गरज आहे. त्याशिवाय हे राजकारणी जगू शकत नाही. असं वातावरण एकूण एकूण म्हणजे सिस्टीम अशी सडली आहे. ही सिस्टीम सडली आहे आणि तिला कोणी कोणी दुरुस्त करू शकत नाही. सिस्टीम तेव्हा दुरुस्त होईल जेव्हा ती पूर्ण सडेल आणि सडून कोसळेल, तेव्हाच आपण रामराज्य वगैरे काय जे. तर प्रश्न हा आहे की देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यामुळे महाराष्ट्राच्या आशा वाढल्या आहेत. विश्वास आहे की देवेंद्र तिथं आहे, ते सोडणार नाही म्हणतात. पण धरणार केव्हा? सोडणार नाही ठीक आहे, पण धरणार केव्हा? आणि कुठली यंत्रणा तुम्हाला त्यांना धरून देणार आहे? आणि धरणार कोणाला आहे? छोट्या मासे, छोट्या आकार, छोट्या आकांचा गेम होणार आहे का? या सर्व प्रश्न हे सर्व प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले आहेत. काही सुधरेल का? कारण आकाशच फाटलं आहे, कुठं कुठं ठिगळं लावणार तुम्ही? मोदी दहा वर्षापासून सत्तेत आहेत, त्यांनी बरंच काही कबूल केलं होतं, मी हे करतो, हे दुरुस्त करतो, ते दुरुस्त करतो, काही करू शकले नाही. आता इथे देवेंद्र काही करू शकतील? ही कसोटी आहे देवेंद्र फडणवीस यांची. बीड हत्या, त्यांच्याकडे गृह खाता आहे, त्यांनी हक्काने ठेवून घेतलाय ते. तुम्हाला काय वाटते? कमेंट करा. नमस्कार.